चला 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 बाहेर.
विनंती आहे, सगळ्यांना समजून सांगा.
पोलीस प्रशासन, आरोपीला फाशी, पोलीस प्रशासन, आरोपीला फाशी, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन. आरोपीवर मोक्का कायदा लागला पाहिजे. आरोपीवर मोक्का कायदा, आरोपीवर मोक्का कायदा, आरोपीवर मोक्का कायदा.
आरोपीला फाशी, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
कायदेशीर जेवढे बी आरोपी आहे सगळ्यावर सजा लागलीच पाहिजे त्यांना.
आणि जेवढे मंडळातील पदाधिकारी आहेत त्यांच्या अटक झाली पाहिजे.
याच्यात जे जे
जे नेते लोक आहेत, जे नेते लोक आहेत त्या नेत्या लोकांना सुद्धा अटक झाली पाहिजे. प्रशासनाने त्यांना हे काही करू नये, त्यांना म्हणजे मोक्का लागलाच पाहिजे.
जोपर्यंत त्यांना मोका लागत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
हा जो गुन्हा आहे हा संगनमताने केलेला गुन्हा आहे, त्यामुळे यांच्यावर मोक्का कायद्यानुसार कारवाई यांच्यावर व्हायला पाहिजे. हा सगळं प्री प्लॅनिंग आहे. जे काही राजकीय पक्ष अधिकारी असतील, आजी माजी नगरसेवक, आमदार, त्यांच्यावर देखील FIR मध्ये गुन्हा नोंदवायला पाहिजे.
अजून एक
आम्ही या ठिकाणी दाखल केलेला आहे. 5-6 वेळेस तिथे येऊनही यांनी कुठलीही कारवाई केली नाही.
30 वेळेस दिलेलं आहे, 30 वेळेस. 30 वेळेस पत्र देऊन कुठली दखल घेण्यात आलेली नाहीये.
कोणाला दिले पत्र? कोणत्या पोलीस स्टेशनला?
सिडको पोलीस प्रशासनाला दिलेलं आहे.
त्यांनी काहीच कारवाई करत नाही का?
काहीच नाही, काहीच कारवाई केलेली नाही.
मी संभाजीनगरमधून अशोक लोखंडे बोलतोय. काल आमच्या इथं ही दुर्दैवी घटना घडली. या दुर्दैवी घटनेच्या पाठीमागे हे राजकारण आहे. हे राजकारण करणाऱ्यांनी हे राजकारण कुठेतरी थांबावं. अहो, आम्ही काय करतोय, साधे गणपती बसवतो, गणपती करता हे खून व्हायला लागले. याच्याकडे पोलीस प्रशासनाने थोडंफार लक्ष द्यावं.
काल कुणाचा खून झाला तिथे?
हं?
काल कुणाचा खून झाला?
काल प्रमोद पाडसवांचा काल खून झालेला आहे. त्या खुनाकडे पोलीसवाल्यांनी जे त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. जे त्यामध्ये ते आरोपी अजून सापडले नाही म्हणतात आणि आरोपी यांच्या संघ असून सुद्धा ते आरोपीला लवकरात लवकर पकडले जात नाही.
आरोपी सापडले नाहीत का?
हे का? 2 वाजता खून होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत, हा तरी हे प्रशासन झोपलेलं आहे का? झोपलेलं असेल तर ते जागे कधी होणार? आज शहरामध्ये जे म्हणजे मुख्यमंत्री साहेब येणार आहेत, त्या मुख्यमंत्री साहेबांना बी आम्ही आज निवेदन देणार आहे.
आपलं नाव काय म्हटलं?
माझं नाव अशोक बाबुराव लोखंडे.
ज्यांचा खून झाला ते माझे चुलत भाऊ होते. त्यांनी आतापर्यंत 30 कंप्लेंट दिलेल्या आहेत. शेवटची कंप्लेंट 25 तारखेला दिलेली आहे. पोलीस लोक हे मेले, जिवंत नाही ते मेल्यामुळं यांचं माझ्या भावाचा खून झालेला आहे. त्यामुळं आम्ही आज अंतिम यात्रासोबत पोलिसांचाही अंतिम यात्रा काढत आहोत. कारण शहरामध्ये असे प्रत्येक पोलीस स्टेशनला गुंडांविरुद्ध हे कुठलीही कारवाई करत नाहीत, फक्त पैसे खायचं काम करतात. डेड बॉडी आमची जोपर्यंत आम्ही घेणार नाही तोपर्यंत हे लोकांनी ठोस कारवाई करत नाही. तो मोका लावायला पाहिजे या लोकांवर, सगळ्या परिवारावर. जे गणपती मंडळ होतं त्याच्यावर पण त्यांनी कारवाई करायला पाहिजे, कारण त्यांचाही त्याच्यामध्ये मेन हात आहे. असा हा
डेड बॉडी अटक होत नाही जोपर्यंत आरोपीला पकडले जात नाही आणि त्याच्यावर मोक्का हा लावला जात नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. नाही तर आम्ही डेड बॉडी इथं आणून ठेवू.
त्यांच्या इथं किडनीला जखम झाली, ते जागीच जाता जाताच गेले, ते हॉस्पिटलमध्ये बी पोहोचले नव्हते.
पोलिसांकडे काय मागणी असेल?
त्याला फाशी झाली पाहिजे त्या चौघांना बी, त्यांच्या त्या आईला बी, त्यांच्या त्या मुलाला बी.
मला मंडळ बी अटक झाली पाहिजे.
मंडळ त्यांना बी त्याला टाकून त्यांना जन्मठेप झाली पाहिजे.
दादा, तो बूम खाली कर थोडा.
गेलेच पाहिजे.
एक मिनिट.
लेंगे.
ये चालू है मेरे.
बोला.
ते माझे सगळे चुलत भाऊ आहेत आणि
पूछो ना.
पोलीस स्टेशनला तुम्ही बॉडी घेत नाही म्हणताय, काय कारण?
पोलीस लोक झोपलेले, पैसे खाऊन सनी हरामचाळे करतात.
पोलीस स्टेशनला काय झालं आता?
पोलिसांची पण डेड बॉडी काढायची आज. संभाजीनगर शहरामधले पोलीस लोक सगळे मेलेले, जिवंत कोणी नाही इथे. हे गुन्हाशाही चालू आहे सर्व.
गरीब माणसं होते, गरीब, कोणाला बोलणारे नव्हते ते.
कुठली दखल घेत नाही.
फाईल आलेले त्यांना गरीबाचं कोणी घेत नाही का दखल? गरिबासाठी मेला का?
मतदान करतो शिवसेना.
कुख्यात गुंड तेजा याला अटक करून याची धिंड टी सेंटर या भागामध्ये काढण्यात आली होती. तसेच आता 4 दिवसा पहिले नशेखोर हर्षल मुळे याची सुद्धा धिंड टी सेंटर या भागामध्ये काढण्यात आली होती. पण आता गुन्हेगारी ह्या भागामध्ये जास्त प्रमाणात जास्त वाढलेली आहे आणि आता कालच ढोल वाजून दिल्यामुळं एका युवकाची हत्या करण्यात आलेली आहे आणि हत्याचं कारण फक्त एवढंच आहे, ढोल वाजून दिलेलं नाही. त्यामुळे या ठिकाणी त्याचे नातेवाईक, त्याचे मित्रबंधू पोलीस स्टेशनसमोर या ठिकाणी इथं उपस्थित आहे. आता यांच्यावरती कारवाई होणार का हे नागरिकांचा प्रश्न. छत्रपती संभाजीनगरमधून KK news network.